सियावर रामचंद्र की जय. मिथिला नगरीच्या दरबारामध्ये महाराज जनकांच्या समोर मुनी शतानंद जे गौतम आणि अहिल्याचे पुत्र आहेत त्यांनी रामचंद्रांना विश्वामित्रांचा महिमा सांगितलाय. हे सांगावं लागतं, कोणीतरी सांगावं लागतं, कारण रामचंद्रांनी काय केलंय हे शतानंदांना विश्वामित्रांनी सांगितलं होतं. विश्वामित्र कसे ब्रह्मर्षी झाले हे शतानंदांनी रामचंद्रांना सांगितलं. दोन मोठ्या माणसांच्या एकमेकांना ओळखी झाल्या हे का कमी आहे? आता विश्वामित्रांनी सांगितलंय, बस झालं माझं कौतुक, पुन्हा एकदा रिपूंच्या मोहात पाडू नका मुनिवर. म्हणजे प्रशंसा हा एक रिपू आहे बरं का, आत्मस्तुती. प्रसन्न झालेत विश्वामित्र आणि म्हणालेत की आता आपण ज्या कारणासाठी मी या राजकुमारांना इकडे घेऊन आलोय ते कारण पार पाडूया. शतानंद उभे आहेत. विश्वामित्रांनी रामचंद्र लक्ष्मणाला घेऊन जनकाच्या समोर आणि विश्वामित्रांनी रामचंद्रांचं कौतुक सांगायला जनकाला सुरुवात केली आहे. महाराज जनक, माझ्या सोबत आहेत ते अयोध्येचे महाराज दशरथांचे दोन पुत्र राम आणि लक्ष्मण. या राम आणि लक्ष्मणाची थोरवी काय सांगावी, ईश्वरी अवतारच आहेत ते. यांनी मला माझ्या कामामध्ये कशी मदत केली आहे, कुठल्या कुठल्या राक्षसांचा वध केलाय, मारीचाला कसं पळवून लावलाय, सुबाहूला कसं मारून टाकलाय, ताटिकेचा कसा वध केलाय, अनेक राक्षसांचं कसं दमन केलंय, अयोध्येपासून मिथिलेपर्यंतच्या सगळ्या मुनिवरांना कसं सुखी संपन्न करून टाकलंय, ही सगळी कहाणी दशरथांना सांगितली आहे. आणि म्हणाले, महाराज दशरथ, तुमच्याकडे या दोघांना घेऊन येण्याचे एक खास कारण आहे. महाराज म्हणले, काय कारण आहे मुनिवर? ते म्हणाले, कारण असं आहे की या दशरथनंदनांना मी वचन दिलंय की आपल्या दरबारामध्ये एक धनुष्य आहे आणि ते धनुष्य त्यांना बघायचं आहे, ते शिवधनुष्य आहे, त्याची कहाणी ऐकून घ्यायची आहे आणि कृपया आपण ती गोष्ट सांगावी, धनुष्याची ओळख करून द्यावी. जनकांना आनंद झालाय की अयोध्येचे राजकुमार त्यांच्या दरबारात आहेत, तेजपुंज दिसणारे राजकुमार. जनकही मनातल्या मनात समाधानी आहे आणि ते म्हणाले की ठीक आहे, उद्या राजदरबारात सगळं तुम्हाला हे धनुष्य दाखवण्याची प्रक्रिया होईल, पण मी त्याआधी तुम्हाला हे धनुष्य काय आहे ते सांगतो.
ते म्हणाले, दक्षाला दक्षाची कन्या सती, जिचा विवाह महादेवांच्या सोबत झाला होता, महादेवांच्या वरती असलेल्या रागामुळे दक्षाने महादेवांना आपल्या यज्ञात बोलवलं नव्हतं. एवढंच नाही तर सतीच्या सांगण्यावरून आलेल्या महादेवांचा अवमान देखील दक्षानं केलेला होता. प्रचंड क्रोधात आलेल्या महादेवांनी दक्षाचा यज्ञ विध्वंस केला आणि त्यासोबत दक्षाचं तोंड सुद्धा कापलं. यज्ञ विध्वंस आणि दक्षाच्या शिरकलम करण्याच्या, तोडण्याच्या प्रक्रियेसाठी जे धनुष्य वापरलं होतं ते धनुष्य शिवानी शांत झाल्यानंतर योग्य हातात द्यायचं ठरवलं आणि ते माझ्या कुळाचे आद्य पुरुष महाराज निमी यांचे ज्येष्ठ पुत्र देवरात यांच्या हातात सोपवलं, यांच्या हातामध्ये सोपवलं आणि सांगितलं की ही ठेव म्हणून मी तुमच्याकडे देतोय. ठेव दिलं नाहीये. शिवाचं धनुष्य ते कुणाची उचलण्याची हिंमत असणार आहे? दक्षाचं मुंडकं ज्यानं छाटलं, असले बाण त्याच्यावर चढतात, ते उचलण्याची हिंमत तरी कोणात असणार आहे का? रामा, मला हे माझ्या कुटुंबियांच्याकडून, माझ्या पिढ्यानपिढ्याकडून मिळालेलं हे धनुष्य मी आजही माझ्या राज्यामध्ये पूजनीय म्हणून ठेवलेलं आहे. पुढे कालांतराने माझ्या आयुष्यामध्ये एक घटना झाली. जमिनीची मशागत करत असताना नांगरामध्ये शेतीत मला एक अशीच पेटी सापडली. आता लोक कथानक काही सांगतात, जनक राजा नांगरणी करत होता, मग नांगरणीच्या वेळी त्याला ती पेटी सापडली, पेटीत सीता सापडली, जनक घरी घेऊन आला, जणू काही जनक राजा अं, ना स्वतः नांगर धरून बायकोसोबत हॅक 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 करीत बैलाच्या मागे फिरत होता, असं नाही. हा, लक्षात घ्या, आजही आजच्याही कायद्यात, जुन्याही कायद्यात एक गोष्ट आहे, जमिनीच्या खोल आतमध्ये जे असतं ते राजाचं असतं. जमिनीच्या आतला मुरुम काढायचा असेल तर ती प्रॉपर्टी सरकारची रॉयल्टी भरावी लागते. वाळू काढायची असेल तर ती प्रॉपर्टी सरकारची रॉयल्टी भरावी लागते.
एखाद्या घरात पुरलेलं धन सापडलं ते सरकारच्या मालकीचं असतं, तुम्हाला ठेवता येत नाही, ठेवलंच तर गुन्हा दाखल होतो. जमिनीखालचे सगळे खनिज पदार्थ सरकारच्या मालकीचे असतात. सगळ्या पेट्रोलियमच्या खाणी विहिरी सरकारच्या असतात. जमिनीच्या आतमध्ये जे आहे ते राजाचं, प्रजेचं नाही. म्हणजे कांदा वगैरे ठीक आहे, म्हणजे भुईमुगाच्या शेंगा, कांदा, लसण या गोष्टी ज्या थोड्या थोड्या अंतरावर निघतात त्या भूमालकाच्या असू शकतात, शेतकऱ्याच्या असू शकतात, पण आत जे निघतं ते राजाचं. असंच काम चालू असताना जमिनीच्या गर्भामधून एक पेटी बाहेर येते आहे. त्या पेटीत एक सुंदर अशी कन्या आहे. साहजिक आहे, जमिनीचं अपत्य आहे. मग ते राजाकडं, तेजपुंज कन्या. रामा, मला शेतीची कामं खोदकाम करत असताना एक कन्या मिळालेली आहे, ती अयोनिजा आहे, तेजपुंज आहे, सुंदर आहे. या कन्येचा विवाह माझ्या दृष्टीने एक समस्या आहे, कारण अशा अयोनिजा मुलीचा विवाह मी अशा कोणत्याही राजाशी कसा लावून देऊ? म्हणून शिवाच्या कृपेनंच माझ्या मनामध्ये इच्छा झाली रामा की हे शिवधनुष्य जो उचलेल आणि त्यावर प्रत्यंचा चढवेल. आट किती छोटी बघा, धनुष्य उचलायचं आणि प्रत्यंचा चढवायची, म्हणजे अर्जुनासारखे नाही, धनुष्य उचला रे, ते फिरणारा मासा बघा रे, खाली पाण्यात मग बाण मारा, असं पण नाही. हा, उचलायचं आणि प्रत्यंचा लावायची आहे बस. हे जो करील, हे जो करील त्याला माझी कन्या सीता देईल असा मी संकल्प केलेला आहे. रामा, या संकल्पामुळं काय अडचण झाली आहे काय सांगू, काय झाली आहे हो. देशोदेशीचे राजे आले, बलवान शक्तिशाली राजे आले. राजानी हा धनुष्य उचलण्याचा प्रयत्न केला, नाही जमलं कोणाला, नाही जमलं कोणाला. मग अहो, ज्यांना जमलं नाही ते अपमानित झाले. आता सांगून ठेवतो, या कथेत कुठेही रावणाने शिवधनुष्य उचलण्याचा प्रयत्न केला होता आणि तो अंगावर घेऊन पडला अशी कथा कुठेही नाही आहे रामायणात, वाल्मिकी रामायणात अशी नाही आहे. कुठे कुठे ती दंतकथेच्या स्वरूपामध्ये आली असेल तर आली असेल. देशोदेशीचे राजे आले, कदाचित त्या देशोदेशीच्या मध्ये रावणही असेल, काय सांगाव.
पण एकालाही हे शिवधनुष्य उचलता आलं नाही. त्यांना तो आपला अपमान वाटला आणि हा अपमान मी मुद्दाम करवून घेतो आहे असा त्यांचा समज झाला, असा त्यांचा समज झाला. मग काय, या राजांनी ठरवलं की आपण याचा विरोध करायचा आहे. म्हणून पराभूत झालेल्या न जमलेल्या सगळ्या राजांनी माझ्या मिथिला नगरीला घेरलं, माझ्यावर आक्रमण करण्याचा प्रयत्न केला. पण भगवान शिवाची कृपा अशी अगाध आहे. मी देवतांना विनंती केली आणि देवतांनी चतुरंगी सेना माझ्याकडून त्या धनुष्यातून निघाली, म्हणजे देवानी दिली, आणि त्या चतुरंगी सेनेने माझ्यावर आक्रमण करू पाहणाऱ्या सगळ्या राजांचा पाडाव केला. म्हणून देवाच्या कृपेने, शिवाच्या कृपेने माझं राज्य आज सुरक्षित आहे, त्या धनुष्याच्या कृपेने सुरक्षित आहे. पण बाप म्हणून जीवाला एक घोर आहे. घोर काय आहे? माझ्या पत्नीचा हात हातात घेईल असा वीर या पृथ्वीवरती आहे की नाही? माझा संकल्प हा आहे की मी जो त्या धनुष्याला उचलून प्रत्यंचा चढवील त्याला माझी मुलगी देईल. रामाने सुहास्य वदनाने हे सगळं कथन ऐकलं आणि म्हणाले, आता ते धनुष्य दाखवा. धनुष्य दाखवण्याची वेळ आली आहे. आणि पुढे काय होत आहे, कथा मोठी रोमांचक आणि सुंदर आहे. ती कथा ऐकणार आहोत पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.